हाय हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे माझ्या ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चालली मी आज जॉबला. जायची इच्छा नाही आहे, कारण माझे वेगळे स्वप्न आहेत आणि सध्या मी वेगळ्या स्वप्नांच्या बाजूला प्रवास करते. तरी पण असू द्या, याच्यात पण देवाची इच्छा काहीतरी असेल, माझं चांगले होण्याची हीच अपेक्षा ठेवते आणि जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढे 2-3 महिने घरी राहिले, तर त्यामुळे आता स्वराजला पण मला सोडून जाऊशी वाटत नाही. तर तो पण सकाळी सकाळी रडत होता की आई तू नको जाऊ कामाला म्हणून. तर त्याला सांगितलंय समजून की नाही बाळा, आपल्याला जावं लागेल, पुन्हा तुझी स्कूलची फीज वगैरे भरायची आहे, खूप साऱ्या अडचणी असतात आयुष्यात. तर त्याला समजून सांगितलंय आणि आता तो समजला आणि आता त्याला समजलं पण आहे. तर जाऊ ना बेबी, मग तू राहशील ना व्यवस्थित पुन्हा आजीकडं, अभ्यास करशील का चांगला? ओके, मग अजून काय म्हणतो?
मला तुझ्या करमत नसते.
तर चला आता असू द्या. माझी एक मैत्रीण पण येते, तिला पण घेऊन जायचं आहे. तर ती आता येते चौकात, तर मी स्वराजला पहिल्यांदा आता माझ्या चुलतीकडे नेऊन सोडते आणि मग तिथून मग मी जॉबला आम्ही दोघी जाऊयात. आज आमची इंटरव्ह्यू पण आहे, त्यामुळे आता इंटरव्ह्यूमध्ये जर झालं सिलेक्शन तर ते लगेच जॉईन करून घेतील किंवा मग नंतर यायला सांगतात की काय कसं काय होतंय ते मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या माध्यमातून नक्की. तर चला मग आम्ही निघतो, माझं सगळं कामं वगैरे आवरलेले आहेत आणि आत्ता वाजले 9:15, तर 9:30ला आम्हाला जायचं आहे. तर मी निघते आता. दिवसभर व्लॉग बनवायची अजिबात इच्छा नव्हती, कारण म्हणजे एकतर मी जॉबला गेलेली आणि पूर्ण डे मला खूप दमल्यासारखं झालेलं. रात्री मला यांना मी टॅबलेट आणायला लावलेलं, माझं प्रचंड डोकं दुखत होतं, चक्कर येत होती आणि पोटातसुद्धा माझ्या खूप दुखत होतं. मला कसलीच अपेक्षा नव्हती. मी स्वयंपाक वगैरे केला, त्यांना पण उशीर झाला होता ऑलरेडी यायला, त्यामुळे अजूनच लेट झाला सगळं आवरून जेवण करून झोपायला. आणि रात्री 1 वाजले, 1 वाजल्यानंतर यांना फोन आला. आता एकदा तुम्हाला माहिती आहे, झोप आपली बिघडली की बिघडली. मला तसंच बरं वाटत नव्हतं. 1 वाजता फोन, पुन्हा 4 वाजता फोन, पूर्ण झोपाचा सगळा खेळ खंडोबा. दुसऱ्या दिवशी मला उठवाय म्हणजे एवढं पित्त झालं, ऑलरेडी माझं दुखत होतं, एवढी ॲसिडिटी ते झालं, चक्कर, डोकं दुखत होतं की काही समजत नव्हतं काय करायचं. मग मी म्हटलं की माझ्याच्याने जॉबला जाणं होणारच नाही. आणि पुन्हा स्वराजला पण स्कूलमध्ये नेऊन सोडायचं, त्याची तयारी करायची, त्याची एक्झाम होती, तर एवढा सगळा लोड होता. मग मी जॉबला गेलीच नाही. मॅमला सांगितलं की मी आज काही येत नाही कारण मला बरंच वाटत नाही आणि माझा घसा पण एवढा दुखत होता की मला बोलताही येत नव्हतं. मग मी गेलेच नाही. बरं, आता फोन एवढ्या रात्रीचे यांना कुणाचे येत होते ते सांगते. रात्री 1ला फोन आला, यांचा चुलत आत्याचा मुलगा आहे मे बी, मी कधी पाहिलेला नाही अजून. त्यांना कुठेतरी जालन्याला जायचं होतं, तर ते पनवेलवरून येणार होते पुण्याला. मग त्यांनी सांगितलं की तू आवरून ठेव, मी 1-2 तासात तुझ्याकडे येतो. कशाला जायचं, काय जायचं काही माहिती नाही, किती दिवस जायचं हे सुद्धा सांगितलं नाही. फक्त तेवढं बोलले आणि बोलले मी बाईकवरती येतोय, माझी बाईक कुठं लावायची काय ते सांग, आणि तू 2-3 वाजता रेडी होय म्हटले. मग त्याच्यानंतर हे पुन्हा झोपले थोडा वेळ. आता जायचं म्हटलं झोप येत नाही ना माणसाला एवढ्या रात्रीचं, बाबा काय काम आहे. मग माझी त्याच्यामुळे अजून चिडचिड व्हायला लागली. पुन्हा 4 वाजता त्यांचा फोन आला. 4 वाजता फोन आला, पुन्हा झोपमोड झाली. आणि मग एकदा माणसाची सारखी झोपमोड झाली की मग जास्त वेळ पुन्हा कंटाळा येतो, मग आपल्याला झोप लागून जाते पुन्हा. आणि सकाळची एक तर साखर झोप असते. आणि मग पुन्हा सकाळी 6ला फोन आला की मी खेडमध्ये आहे, तू पटकन आवरून मागून गाडी घेऊन तुझी ये. आता यांना मी काही विचारतपर्यंत मला बरं वाटत नव्हतं. ते बोलले अश्विनी मी जातो. त्यांनी त्यांचं आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि ते निघून गेले. मग मी नंतर उठले तर एकच तास राहिला होता स्वराजला स्कूलला जायला. मग त्याला पहिला आंघोळ वगैरे घालून त्याला चहा नाश्ता देऊन त्याला स्कूलमध्ये सोडून आले. तिकडून आल्यानंतर मला काम करायची आवरायची बिलकुल इच्छा नव्हती, तरी पण मग घरातले सर्व कामं मी आवरले. आणि त्यानंतर मग मी बसली थोडा वेळ. तर मग मी यांना फोन लावला तर जस्ट बोलले की आम्ही आत्ताशी गावाला, आमच्या गावाला गेले होते, तिथून अजून काही जणांना घेऊन जायचं होतं त्यांच्या आत्याला मामांना. तिथं गेले. आता मला काय वाटलं जालनाला जायचं आणि आज पुन्हा ते लगेच रिटर्न येतील. त्यांनी आधी सांगायचं ना की आपल्याला 2-3 दिवस जायचं आहे, त्यांनी काहीच सांगितलं नाही, फक्त फोन करून गाडी बोलवली, यांना बोलवलं. बरं, एकतर इथं माझी तब्येत ठीक नाही, स्वराजला पण खोकला वगैरे येतोय. बरं ते पण असू द्या, आम्ही दोघं एकामेकाला जोडीदार आहे राहू, पण ॲटलिस्ट सांगितल्यानंतर कळतं तरी माणसाला की आता ही व्यक्ती 2 दिवस जाणार आहे. मी आज दिवसभर त्यांची फोन करायची की पोहोचले का तुम्ही, पोहोचले का, झालं का काम. नंतर 5-6 वाजता ते डायरेक्ट म्हणतात की आज नाही उद्या पण आम्हाला किती लेट होऊन यायला माहीत नाही. मग मी म्हटलं त्यांनी सांगायला पाहिजे ना असं. पुन्हा आम्ही दोघं एकटंच असतो घरी. मग बोलले चल आता असू दे, मला पण काही माहीत नव्हतं. आणि मग एक्स्ट्राचे कपडे पण नाही नेता आले त्याच्यामुळं, कारण माहितीच नव्हतं त्यांना. त्यांना असं वाटलं की एक दिवसात जाऊन यायचं आहे फक्त. मग अशी सगळी धावपळ झाली आणि मग मला पण चिडचिड होती ना की पुन्हा एकतर तब्येत बरी नाही, त्याच्यामध्ये स्वराज, आणि मला एकटी असली ना घरी की मग मला भीती पण वाटती आणि झोप पण येत नाही व्यवस्थित, त्यात माझी तब्येत पण व्यवस्थित नव्हती. मग मला त्यांची अजूनच आठवण येत होती जास्त. तर मग असं त्यांच्या आत्याच्या मुलाने आधीच सांगायचं होतं की आपल्याला 2 दिवस जायचं होतं, तर त्यांनी नाही सांगितलं. चला आता असू द्या, मला राग वगैरे नाही असा काही, पण थोडीशी चिडचिड होती की माहीत नसतं किती दिवस जायचं काय जायचं.
आणि जालना भरपूर लांब आहे पुण्यावरून जालना. त्यांना पूर्ण दिवस त्यांचा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. आता उद्या पण तिथे त्यांचं काय काम आहे माहीत नाही. ते काम केल्यानंतर ते पुन्हा कधी रात्रीचं निघणार आणि मग पुन्हा कधी ते सोडत सोडत माणसांना पुण्याला येतील माहीत नाही. तर सगळी जबाबदारी आता घराची, स्वराची माझ्यावरतीची, पुन्हा जॉबला पण जायचं आहे उद्या. तर असं मग सगळी चिडचिड होती. तर त्यामुळे मग व्लॉग इच्छाच नव्हती. तर आत्ता थोडंसं मला मग मी पण दुपारी थोडा वेळ झोपली आणि थोडंसं बरं वाटतंय जरा. तर म्हटलं चला मग आत्ता तरी थोडंसं आपण व्हिडिओ बनवूयात. आणि स्वराज आणि मीच आहे. तर आम्ही मगाशी 7 वाजता लेट चहा झाला आज आमचा. तर येथे मग मी म्हटलं आता जास्त भूक नाही आहे, सो मग दोघांसाठी आम्ही आता संध्याकाळी पोहे बनवलेले आहे. आणि <laughs> संध्याकाळचं कोण पोहे खातं का तुम्ही असं म्हणसाल, पण आता दोघांसाठी पुन्हा काय बनवू. मॅगी तर मला आता तेवढ्या प्रमाणात जास्त आवडत नाही आणि चपाती भाजी दोघांसाठी बनवायचा मला प्रचंड कंटाळा येतो. तर म्हटलं चला, स्वराजला पोहे खूप आवडतात, मग तो म्हटला मम्मी पोहे बनव. तर मग मी इथे पोहे बनवलेले आहेत आणि आमचे पोहेसुद्धा रेडी झालेत. हे पहा चोर कसा कढईतून शेंगदाणे चोरून खातो. हे पहा चोर आमचा. का खातोय तू?
मला आवडता शेंगदाणे.
काय? इकडं बघ जरा, इकडं बघ. चोरू कशा चोरी करतो गपचूप गपचूप. तर मी पण लहानपणी स्वरासारखीच करायची. भातातले वगैरे शेंगदाणे मला प्रचंड आवडायचे. तर माझी आजी तिच्या भातातले काढून द्यायची, कारण तिला दात नव्हते, चावता येत नव्हतं. आणि मी पण टोपातून अशी गपचूप काढून घ्यायची किंवा मम्मीला मागायची. सेम माझं नकटू माझ्यासारखं करतंय. तर चल तू जेव, तोपर्यंत मी बाकीचे कामं करते. स्वराजला खूप सारा खोकला येतोय. मला सुद्धा थोडासाच येतोय, पण मला एवढा खोकला नाही. त्याला इतका खोकला येतो की कधी खोकून खोकून त्याला उलटीसुद्धा होती. तर त्याच्यासाठी मी बनवत आहे. तर मी आता कढ्यामध्ये काय टाकले, कारण माझ्याकडे आता दूध नव्हतं आणि खूप रात्र पण झाली, तर म्हटलं असू द्या. मग मी इथे पाणी, ओवा, त्यामध्ये तुळशीची पानं, लवंग वगैरे टाकली आहे आणि थोडीशी साखर टाकली आहे, हळद टाकली आहे. तर अशा प्रकारे मी त्याला थोडासा कडा बनवत आहे. आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, तर आता भांडे वगैरे घासायचे, स्वराजला झोपी लावायचं, कारण त्यांना पुन्हा उद्या स्कूलला पण जायचं आहे. तर थांबूया आपण येथेच. मला एवढीच गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही पण आणि आम्ही पण काळजी घेतो. तर धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल.